नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुमच्यासाठी कुठली रेसिपी घेऊन आलेली नाही, तर इथे मी ऑनलाईन पुस्तकं मागवलेले आहे माझ्या नातीसाठी. 5 ते 6 महिन्याची माझी नात आहे, तर तिच्यासाठी हे पुस्तकं मी मागवलेले आहेत. तर जवळपास याच्यात 20 पुस्तकं आहे आणि हे किती रुपयाला मिळणार आहे ते व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पुस्तकं ऑनलाईन मागवू शकता. तर आता हे कुठले कुठले पुस्तकं आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. तर हे म्हणजे माय फर्स्ट लर्निंग लायब्ररी, म्हणजे 5 ते 6 महिन्याच्या नंतर तुम्ही हे पुस्तकं मुलांना दाखवू शकता. कारण बऱ्याच वेळा काय होतं की मुलं मोबाईल बघतात, TV बघतात, तर अशा त्यापेक्षा त्यांना अशी पुस्तकं दाखवा, तर त्यांना तो तेव्हापासूनच पुस्तकांची आवड निर्माण होते, पुस्तक वाचण्याची आवड निर्माण होते. यामध्ये फक्त आपल्याला चित्रच बघायला मिळणार आहे, तर मुलांना आकर्षित कलरचे चित्र असले ना तर मुलांना जास्त आवडतात. तर त्यासाठीच हे पुस्तकं आम्ही मागवलेले आहे, कारण यामुळे मुलांचं मोबाईलचं वेड कमी होतं. तर याच्यात जवळपास 20 पुस्तकं आहे आणि ती कुठली कुठली पुस्तकं आहे हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर अशा प्रकारे मी ह्या बॉक्सची अनबॉक्सिंग केलेली आहे. तर आता चला बघूया आपण यामध्ये कुठली कुठली पुस्तकं आहे. तर छान पुस्तकं आहे, तर मुलांना पण आवडतील नक्कीच. आणि त्याचं एक पुस्तकाचं एक आपल्याला मुलांना माहितीसुद्धा मिळते. तर पहिलं पुस्तक आहे बघा इथे व्हेजिटेबल, म्हणजे एक पहिलं पुस्तक आहे आपलं ABCDचं. तर हे ABCDचं पुस्तक आहे. तर याच्यात ABCD नाही, पण त्याच्यात चित्र जर बघितले ना तर मुलं त्याच्याकडे आवडीने बघतील. नंबर्सचं पुस्तक आहे, त्यामध्ये सुद्धा असे प्राणी आहेत वेगवेगळे नंबरचे त्यामध्ये, तर त्यामुळे सुद्धा मुलं त्याला जास्त आकर्षित होतात. तर इथे आपलं ॲनिमल आहेत, तर ते सुद्धा मुलांना तुम्ही दाखवू शकतात आणि त्यामुळे मुलांना लवकर नॉलेज मिळतं. आता पुढचं आहे तर स्पेस, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारच्या साईज यामध्ये दिलेल्या आहेत, तर ह्या त्यामध्ये दिलेल्या आहे. सर्कल आहे, स्क्वेअर आहे, रेक्टँगल आहे, तर स्टार आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साईज दिलेल्या आहे. पुढचं आहे आपलं कलरचं, तर कलर बघा वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहे यामध्ये आणि त्याच्यात भाज्या, फळं, भाज्या, वेगवेगळे पक्षी असे ते पण दिलेले आहे कलरमध्ये. तर इथे आपलं बेबी हॉबीज ऑब्जेक्टिव्स तर ते आहेत. तर काही शब्द माझ्याकडून चुकले असेल तर मला माफ करा, कारण थोडंसं माझं इंग्लिश कच्चं असल्यामुळे काही मला वाचता येत नाही. तर आता हे इंग्लिशमध्येच असल्यामुळे मला ते इंग्लिशमध्येच वाचावं लागतात. तर काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा. तर बेबी ॲनिमल्स म्हणजे छोटे प्राणी, तर हे तुम्ही त्यांना मराठीतसुद्धा समजून सांगू शकता मुलांना. तर यात कुठले कुठले प्राणी आहे, म्हणजे प्राण्यांचे जे छोटे छोटे पिल्लं असतात ना, ते याला म्हणतात मराठीमध्ये, तर ते आहे यामध्ये, ते तुम्ही मुलांना दाखवू शकता. तर वेगवेगळे असे दाखवले ना, जसे मोबाईलमध्ये मुलं कसं वेगवेगळं बघतात तसं तुम्ही त्यांना पुस्तकात दाखवा, तर त्यामुळे ते मोबाईल जास्त घेणार नाही. तर इथे खेळणे आहे मुलांच्या, ते वेगवेगळ्या प्रकारच्या टॉईज आहेत, तर त्या मुलांना तुम्ही दाखवू शकता. तर पुढचं पुस्तक ते जे आहेत ना, तर ते आपले शरीरातले अवयव आहे, म्हणजे सॉरी शरीरातले अवयव नाही, वेगवेगळ्या प्रकारचे असे म्हणजे पोलीस, समजा कॅप्टन, ड्रायव्हर, असे वेगवेगळे नर्स, हे प्रकारचे असे माणसं आपले जॉब करणारे माणसं असतात ते आहेत. तिथे बर्ड आहेत, तर इथे पण वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड आहेत, सगळ्या प्रकारचे प्राणी याच्यात आहे एका पुस्तकामध्ये भरपूर असे आहेत. तर रोज तुम्ही एक एक वेगवेगळं पुस्तकं मुलांना दाखवू शकता. फ्लावर्स आहे यामध्ये, तर वेगवेगळ्या कलरचे फ्लावर्स आहेत. तर कलरफुल मुलांना जास्त आवडतं, म्हणून मुलं जास्त मोबाईल बघतात ना, म्हणून त्यांना पुस्तकं दाखवा. तर इथे बघा, इथे आपले क्लॉक्स, कॅमेरा, टेबल, सोफा असे वेगवेगळ्या प्रकारच्या सामान आहे यामध्ये, वस्तू आहेत. तर त्यासुद्धा त्याचीसुद्धा ओळख तुम्ही मुलांना करून देऊ शकता, त्याच्यामुळे मुलं पण लवकर हुशार होतील. तर असे पुस्तकं दाखवले ना तर मुलं कधीच मोबाईल मागणार नाही. सी ॲनिमल, शक्यतो मुलांना मोबाईलपासून लांबच ठेवायचं, म्हणजे स्वतःही बघायचं नाही, म्हणजे मुलंही बघणार नाही. सी ॲनिमल म्हणजे समुद्रातले प्राणी, कुठले कुठले प्राणी आहे समुद्रातले ते मुलांना तुम्ही दाखवू शकता. तर हे तुम्ही 5 ते 6 महिन्यानंतर आणले ना तर तुम्ही हे पहिली दुसरीला जाईपर्यंत ह्या पुस्तकांचा वापर करू शकता. सुरुवातीला त्यांना तुम्ही फक्त चित्र दाखवा, त्याच्यामुळे तर लगेच त्यांना मग नंतर लवकर वेळ त्यामुळे त्याच्याकडे ते आकर्षित होतात. हे फ्रूट्स आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स आहे, तर फ्रूट्स मुलांना आवडतात, तर ते आवडीने बघतात अगदी. ट्रान्सपोर्ट म्हणजे गाड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत यामध्ये. तर बघा इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत, जहाज आहेत, मोटरसायकल आहे. इथे वाईल्ड ॲनिमल्स म्हणजे जंगलातले प्राणी, कुठले कुठले जंगलातले प्राणी आहेत ते यामध्ये आहेत, तर ते मुलांना तुम्ही दाखवू शकता. सुरुवातीला जरी मुलांनी बघितलं नाही ना, पण सुरुवातीला तुम्ही त्यांना कलरफुल जास्त दाखवा, म्हणजे फळं किंवा कलर असे दाखवले ना तर त्यांना हळूहळू त्याची आवड निर्माण होते. फूड आहे यामध्ये, किंवा असे फूड त्यांना दाखवा, म्हणजे ते खाण्याच्या वस्तू असतात ना, तर त्याच्या मुलं लवकर आकर्षित होतात पुस्तकांकडे. तर अगदी ओरिजिनल खाण्याचे वस्तू दिसतात ना, मग त्याच्याकडे लवकर मुलं बघतात.
तर इथे बघा शरीरातले आपले अवयव आहे, दात, कान, डोळे असे वेगवेगळ्या प्रकारचे अवयव आहे. तर ते सुद्धा मुलांना त्याची ओळख करून ते देऊ शकता, पण हे तुम्ही लेट करू शकता. जसे जसे मुलांचं वय वाढेल ना तसे तसे तुम्ही या पुस्तकांचा वापर करू शकता, पण एकत्रच मागवले ना तर तुम्हाला हे स्वस्तात पडतात. तर इथे आता हे वेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, तर जे सर्कशीत आपण वापरतो ना किंवा याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहे, काही प्राणी आहेत, काही खाण्याचे पदार्थ आहे, काही ड्रिंक्स आहेत. इथे आता बघा पुन्हा एक व्हेजिटेबलचं आलेलं आहे पुस्तक, तर याच्यात व्हेजिटेबल आहे वेगवेगळ्या प्रकारचे. तर हे बघा, हे असे जर पुस्तकं मुलांना दाखवली ना तर ते आवडीने बघतील. तर अशा प्रकारचे आपले आता हे सगळे 20 पुस्तकं एकूण आपले हे 20 पुस्तकं आपले झालेले आहे. तर हे पुस्तकं तुम्हाला बघा कसे वाटले. तर हे तुमच्या मुलांना मागवायचे असेल तर तुम्ही फ्लिपकार्टवरून अगदी स्वस्तात मागवू शकता आणि तुम्हाला काही लगेचच याचे एक एक पुस्तक तुम्ही हळूहळू त्यांना त्याची आवड निर्माण करू शकता. आणि अशा प्रकारे पुस्तकं एकदा नक्की मागवून बघा, तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि वापरावे की नाही वापरावे हे सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर वाचण्याबद्दल त्याबद्दल मला क्षमा करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत माझे तुम्ही कुठले व्हिडिओ बघितलेले आहे ते कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चांगल्या चांगल्या माझ्या मी रेसिपी टाकलेल्या आहेत त्यासुद्धा माझ्या तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.